नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेत आपण बघणार आहोत की आता पार्थचा राग दूर करण्यासाठी इकडे मात्र काव्याने त्याच्यासाठी बाहेरनं कॉफी ऑर्डर केलेली असते, परंतु आता ती त्याला पिण्यासाठी आग्रह करत असते. तेवढ्यातच तिथे रम्या त्याच्यासाठी कॉफी बनवून आणते आणि ही कॉफी घे असं म्हणते. तेव्हा मात्र काव्या म्हणते, अगं तू उगाचच केली, मी केली आहे ऑर्डर बाहेरनं त्यांच्यासाठी कॉफी. तेव्हा रम्या म्हणते, अगं कॉफी काय ऑर्डर करण्याची गोष्ट आहे का, तुला माहीत नाही का पार्थला फक्त घरातलीच कॉफी आवडते. आणि हे ऐकून मात्र आता ती त्याच्याकडे आश्चर्याने बघते, परंतु आता पुन्हा काव्या म्हणते, अगं कॉफी कॉफी असते, ती घरातली काय किंवा बाहेरची काय, पार्थ तुम्ही प्या ना कॉफी असा ती आग्रह करते. तेव्हा मात्र आता पार्थ काव्याने आणलेला कप उचलतो. हे बघून मात्र इकडे रम्याचा मूड खराब होतो आणि काव्याला आनंद होतो, परंतु तो कप उचलून आता पार्थ लांब ठेवतो आणि तेवढ्यातच पुन्हा एकदा रम्याचं लक्ष पार्थकडे जातं. पार्थने मात्र तिने बनवलेली कॉफी उचललेली असते आणि आता ती कॉफी मात्र तो पिऊ लागतो. हे बघून मात्र पुन्हा एकदा काव्याला फारच त्रास होतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता पार्थ म्हणतो की तुला माहिती आहे का रम्या, मला या कॉफीतली एक गोष्ट काय आवडते. तेव्हा लगेचच रम्या आनंदाने म्हणते, काय आवडतं? तर तेव्हा पार्थ म्हणतो की ह्याची चव कधीच बदलत नाही आणि अचानक बदललेल्या चवीचा मला अजिबातच इंटरेस्ट नाही असं मात्र तो बोलतो. इकडे काव्या अजूनच दुखावते. दुसरीकडे नंदिनी मानिनीला म्हणत असते, मला खूप उशीर होतो आहे, मी निघते. परंतु आता लगेचच मानिनी तिला अडवत म्हणते, तुला सोडेल की जीवा? तर तेव्हा जीवा म्हणतो, तू कशाला काळजी करते आई नंदिनीची, मी असताना. तर लगेचच नंदिनी म्हणू लागते, आणि तुम्ही नसताना असं म्हटल्यावर मात्र आता जीवा तिच्याकडे आश्चर्याने बघतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.